CM मध्ये सर्वांचं स्वागत. BBSM society premier लीगचं बक्षीस वितरण सोहळा नुकताच पार पडलेला आहे. यामध्ये नक्की कोणकोणत्या टीम सहभागी झाल्या होत्या आणि या कोणकोणत्या टीमने कोणकोणती पारितोषिक आज मिळवलेली आहेत याविषयीची अधिक माहिती आपण घेणार आहोत. हा जो सोहळा आयोजित करण्यात आला होता हा समीर चांदेरे आणि बाबुराव चांदेरे यांनी यांच्या फाउंडेशन तर्फे हा सोहळा आयोजित केलेला होता. हा सोहळा नक्की कसा पार पडला आणि कुणाला कोणकोणते बक्षीस मिळाले याविषयीची अधिक माहिती घेऊया.
2022 पासून सलग 3 वर्षे BBSM society अंतर्गत टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. राष्ट्रवादी युवक काँग्रेस पुणे शहर अध्यक्ष समीर चांदेरे आणि बाबुराव चांदेरे फाउंडेशन माजी स्थायी समिती अध्यक्ष सरकार्यवाह महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशन बाबुराव चांदेरे यांच्या वतीनं BBSM society tennis ball cricket स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. पहिल्या वर्षी 70हून अधिक सोसायट्यांनी सहभाग नोंदवला. दुसऱ्या वर्षी 90 सोसायट्यांनी, तर यंदा हा आकडा तब्बल 169च्या घरात गेला. यामध्ये 119 पुरुष आणि तब्बल 40 महिला संघ सहभागी झाले. पुरुष गटात झालेल्या अंतिम सामन्यात इक्विलाइफ हिटर सोसायटीनं संपूर्ण लीगमध्ये उत्तम कामगिरी करत यंदाचा BBSM cricket चषक आणि प्रोत्साहनपर बक्षीस पटकावलं. महिला गटात वीरभद्रनगर संघानं दिमाखदार कामगिरी करत यंदाचा BBSM cricket चषक आणि प्रोत्साहनपर बक्षीस पटकावलं. नागरिकांना BBSM cricket league सारखे भव्य व्यासपीठ उपलब्ध करून दिल्यानं अनेक लपलेले उत्कृष्ट खेळाडू सर्वांसमोर आले. पुरुष सामनावीर म्हणून कृष्णकांत बोरसे तर महिला सामनावीर म्हणून अनुष्का भोरे यांनी बहुमान पटकावला. अमित कामत यंदाच्या BBSM cricket लीगचे उत्कृष्ट पुरुष फलंदाज आणि रेश्मा कुंभार उत्कृष्ट महिला फलंदाज ठरल्या, तर आशिष जोगी उत्कृष्ट पुरुष गोलंदाज आणि सुप्रिया भेंडे उत्कृष्ट महिला गोलंदाज ठरल्या. BBSM स्पर्धेच्या तिसऱ्या पर्वात बाबुराव चांदेरे सोशल फाउंडेशन आणि राहुल बालवडकर उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पुणे शहर यांच्या वतीनं सर्व विजयी संघांना पारितोषिकं देण्यात आली. BBSM cricket लीगच्या तिसऱ्या पर्वाचे स्थानिक नागरिक, पदाधिकारी व सन्माननीय मान्यवरांच्या हस्ते मोठ्या जल्लोषात पारितोषिक वितरण समारंभ संपन्न झाला. सर्व संघांनी आपल्या परीनं उत्तम खेळ खेळण्याचा प्रयत्न केला, म्हणूनच सर्व सहभागी खेळाडूंचे आणि विजयी संघांचे आयोजकांतर्फे अभिनंदन करण्यात आलं. स्पर्धेचा अंतिम निकाल पुढील प्रमाणे: विजयी संघ पुरुष इक्विलाइफ हिटर्स, विजयी संघ महिला वीरभद्रनगर, उपविजयी संघ पुरुष एलिना, उपविजयी संघ महिला रिव्हेरिया, तिसरा क्रमांक पुरुष गंगा एरो टायटन्स, तिसरा क्रमांक महिला नीलांचल, चौथा क्रमांक पुरुष लाईट मॉन्टेज, चौथा क्रमांक महिला बालाजी व्हाईटफील्ड, पाचवा क्रमांक पुरुष कोहिनूर फॉल्कन्स, पाचवा क्रमांक महिला राहुल अकर्स, सहावा क्रमांक पुरुष रिव्हेरिया, सहावा क्रमांक महिला याश्विश आनंद, सातवा क्रमांक पुरुष बेला कासो, सातवा क्रमांक महिला परफेक्ट 10, आठवा क्रमांक पुरुष सारथी सोव्हिनियर, आठवा क्रमांक महिला माउंट युनिक, नववा क्रमांक पुरुष याश्विन नववा क्रमांक महिला मधुबन, 10वा क्रमांक पुरुष यास्मिन आनंद, 10वा क्रमांक महिला शांतिनिकेतन. उत्कृष्ट पुरुष फलंदाज अमित कामत, उत्कृष्ट महिला फलंदाज रेश्मा कुंभार, उत्कृष्ट पुरुष गोलंदाज आशिष जोगी, उत्कृष्ट महिला गोलंदाज सुप्रिया बेंडे, मालिकावीर पुरुष कृष्णकांत बोरसे, मालिकावीर महिला अनुष्का भोरे. अंतिम सामना उत्कृष्ट खेळाडू पुरुष हिरे, अंतिम सामना उत्कृष्ट खेळाडू महिला मोनिका, सुदृढ पुरुष संघ ओरवी, सुदृढ महिला संघ फॅवलोसा, शिस्तबद्ध पुरुष संघ कम्फर्ट झोन, शिस्तबद्ध महिला संघ pride platinum. Lucky draw runner up life montage, lucky draw winner Vedant residency. Cricket लीगचे भव्य आणि चोख आयोजन करण्यासाठी आयोजन समितीमधील सर्व सदस्यांनी खूप मेहनत घेतली.
हबडे काढून आपल्या सोसायटीसाठी सोसायटी कशी या स्पर्धेमध्ये विजेती होईल त्यासाठी देखील सर्व खेळाडूंनी या ठिकाणी वेळ काढला आणि खऱ्या अर्थानं आपली BBSM league यशस्वी करण्यामध्ये देखील मोठा वाटा या सर्व संघांनी उचलला आहे. मित्रांनो, सांगायला अजून एक आनंद वाटतोय की आपल्या या BBSM लीगच्या माध्यमातून बाणेर, बालेवाडी, सूस, म्हाळुंग्यामधील सर्व नागरिक एकत्रितपणे आले आणि आज बाणेरमधल्या असू द्यात, सूसमधल्या असू द्यात किंवा म्हाळुंगमधल्या असू द्यात किंवा बालेवाडीमधल्या असू द्यात, आपली लीग झाल्यानंतर देखील हे एकत्रितपणे सराव करून एकत्रितपणे या सर्वांची मैत्री देखील घट्ट होणार आहे, हा देखील माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या ठिकाणी विश्वास आहे. या स्पर्धेच्या माध्यमातून जे जे खेळाडू सहभागी झाले त्यांचा देखील आभार व्यक्त करतो आणि जे जे खेळाडू विजेते झाले, जे जे संघ विजेते झाले त्यांना देखील मी मनापासून अभिनंदन करतो. आणि गेली 12 दिवस आपली ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी तुम्ही सर्वांनी, माझे सर्व कार्यकर्ते, आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी यांनी सर्वांनी जे मोलाचं कष्ट या ठिकाणी घेतलंय त्यांचं देखील मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि या स्पर्धेच्या 12 दिवसामध्ये किरण असेल, मी असेल, आमच्याकडून नजर चुकीने जर काय अपराध घडला असेल तर मी आपल्या सर्वांची या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा विजेत्या संघांना मनापासून शुभेच्छा देतो. जानेवारीला आपली सर्व कॅप्टन असतील, सर्व सोसायटीतले प्लेयर्स असतील, माझ्या सर्व भगिनी असतील, आपली एक सर्वांची मीटिंग कमिटीच्या अध्यक्षतेखाली त्या ठिकाणी झाली. मी माझ्या भाषणात देखील उल्लेख केला होता की ज्या माझ्या महिला भगिनी घर, संसार, काम या सर्वातून वेळ काढून ह्या लीगमुळे सगळे एकत्रित येऊन दर वर्षभर प्रॅक्टिस करतात. तर माझी इच्छा होती की ह्या आपल्या तिसऱ्या पर्वामध्येच महिला भगिनीची गट पद्धत खेळवायची, पण 160 सोसायटी आपल्यात सहभागी झाल्यामुळे वेळेच्या अभावी मला या स्पर्धा गट पद्धतीने खेळवता आल्या नाही. तरी मी आमच्या संयोजन समितीच्या वतीने आपणास शब्द देतो की येणाऱ्या दिवाळीमध्ये फक्त महिलांसाठी गट पद्धतीने आपण या ठिकाणी सामने खेळणार आहोत. पण सर्व सोसायटीच्या खेळाडूंनी आणि संयोजन समितीने आम्ही असं ठरवलंय की ही फक्त जी टुर्नामेंट होईल ती BBSM या लोगो खाली होणार नाही, ही आपण वेगळ्या नावाने त्या ठिकाणी खेळवणार आहोत. आणि माझ्या सर्व माता भगिनींना देखील या ठिकाणी मी संधी देण्याचा प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.
खरं तर समीरने आता या ठिकाणी जाहीर केलं की आम्ही दिवाळीमध्ये महिलांची स्पर्धा लीग पद्धतीने घेऊ. मला असं वाटलं होतं की पुरुष एकही टाळी वाजवणार नाही, आम्हाला का दूर ठेवताय असा कोणतरी प्रश्न विचारेल. पण महिलांच्या बरोबर पुरुषांनी पण टाळ्या वाजवल्या. संयोजन समितीला एक मी विनंती केली की पुरुषांच्या बरोबर तुम्ही महिलांच्या स्पर्धा सुरू केल्या आणि महिलांच्या स्पर्धा घेऊन तुम्ही पुरुषावर का अन्याय करता? दिवाळीमध्ये सुट्टी असती, पण दिवाळीच्या नंतर आत बाहेर तुम्ही दोन्ही स्पर्धा वेगळ्या बॅनर खाली कशा तुम्हाला घेता येतील हा प्रयत्न तुम्ही सर्वांनी करावा, ही सूचना मी तुम्हाला करतो संयोजन समितीला. आज या ठिकाणी जे संघ विजयी झालेले आहेत सोसायटीचे, त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. सहभागीमध्ये जे संघ पराभूत झालेले आहेत त्यांनी नाउमेद न होता दिवाळीत होणाऱ्या स्पर्धेमध्ये 6 महिने सराव करून आपण या ठिकाणी अजिंक्य कसं होऊ हा मनापासूनचा प्रयत्न करावा ही अपेक्षा व्यक्त करतो. आणि आपण सर्व जणांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला आणि स्पर्धा यशस्वी करण्यासाठी संयोजन समितीला मनापासूनची साथ दिली, त्याबद्दल मी तुमचं सर्वांचे आभार मानतो. आणि हे आभार मानित असताना तुम्हा सर्वांना माहित आहे, आम्ही राजकीय माणसं आहोत, आमचा थोडा स्वार्थ तुमच्याकडे असतो, तो म्हणजे येणाऱ्या निवडणुकीमध्ये आमच्या या बारामती लोकसभा मतदारसंघातून या राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या सुविद्या पत्नी सुनेत्रा अजित पवार यांना उमेदवारी मिळालेली आहे. त्यासाठी या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी बारामती लोकसभा मतदारसंघातून आमच्या सुनेत्रा वहिनी आणि पुणे शहर लोकसभा मतदारसंघातून माझा सहकारी आदरणीय मुरली अण्णा मोहोळ या दोन्ही उमेदवारांना प्रचंड बहुमताने निवडून देण्यासाठी हे दोन्ही उमेदवार तुमच्या भेटीसाठी आपण हॉल सारथी सोसायटी मध्ये आपण विप्र शाळेजवळ एक स्नेहमेळावा आयोजित करणार आहे आणि आपण सहभागी झालेले सर्व पुरुष महिला संघाबरोबर आपापल्या सोसायटीमधील सर्व नागरिकांना आपण त्या ठिकाणी निमंत्रित करणार असून सर्वांनी त्या ठिकाणी उपस्थित राहून ही तुम्हाला विनंती करतो आणि मी या ठिकाणी थांबतो.
आम्ही खूप वर्ष म्हणजे पूर्ण वर्षभरासाठी या टुर्नामेंटसाठी आम्ही प्रॅक्टिस करत असतो आणि आज आमचं स्वप्न होतं की BBSM ही टुर्नामेंट आम्हाला जिंकायची आहे आणि आज आम्ही ती जिंकली आहे. आमचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे पूर्ण आमच्या इक्विलाइफ सोसायटीसाठीचं. हो, खूप खूप चांगला प्लॅटफॉर्म आहे. सगळेजण आम्ही वर्किंग आहोत, पण आम्हाला BBSMच्या मार्गाने, BBSMच्या वतीने आम्हाला प्रॅक्टिस करायला मिळतं, क्रिकेट खेळायला मिळतं. आमचा जो छंद आहे तो आम्हाला जोपासता येतो.
सर्वप्रथम मी सर्व BBSM tournament आयोजक करणाऱ्यांचे आभार मानतो की एवढ्या मोठ्या इथं संख्येने हे आयोजित करण्यात आलेलं आहे आणि सर्व सोसायटीचा सहभाग आहे, त्यामुळे क्रिकेटची भावना पूर्ण निर्माण झाली आहे. एक मिनी IPLचा फील इकडे आला आम्हाला आणि सर्व भागातले प्लेअर इकडे येतात, एवढं चांगलं परफॉर्म करतात, एवढं चांगलं अरेंजमेंट आहे, एक युनिटीची भावना आहे. क्रिकेटमधून आम्ही एक चांगलं काम करतोय. Thanks to BBSM. आणि सर्वांनी खूप मेहनत केली. सांगायचं झालं तर इक्विलाबद्दल आम्ही वर्षात 3-4 टुर्नामेंट ऑर्गनाईज करतो. सोसायटीमध्ये आमच्या 8 टीम आहेत. सो पूर्ण सगळ्या या प्रोसेसमधून फिल्टर झाल्यानंतर ही टीम वरती आली आहे आणि हे सर्व या सगळ्या इक्विलाइफ.
Monica Hooda. I won the player of the match today. Our team Veerbhadra Nagar won final match and it was amazing. We get very little runs and it's a tremendous feeling that we got the trophy and I'm proud of that. I played the first time and I'm going to play it next time always. Thank you.
आम्हाला 1.5 लाखाचं प्राइज मिळालं, फर्स्ट प्राइज. आणि सर्वात जास्त जे आहे ते आमच्या टीम मेंबर्स सर्वांनी खूप छान केलं, खेळले खूप सुंदर. बट खास करून आमची जी या आहेत, आमचे कॅप्टन आहेत, त्यांनी आम्हाला एवढी जबरदस्ती आहे, जबरदस्ती नाही म्हणता येणार, बट किती मेहनतीने आम्हाला करायला लावलं. 15 दिवसात आम्ही प्रॅक्टिस करून विनर झालोय. खूप भारी.
खूप भारी केलेलं आहे. आमच्या टीमचं नाव आहे वीरभद्रनगर.
मेरा नाम हर्षिल पिल्ले है और हम लोग यहाँ पे BBSM Bellacasa team को रिप्रेजेंट कर रहे हैं. बालेवाड़ी, बानेर, सुस, मालुंगे. समीर भाऊ चांद्रे ने यहाँ पे जो ये टूर्नामेंट ऑर्गेनाइज किया था, इसमें हम लोगों ने पार्टिसिपेट किया, जिसमें कि 160 टीम थी, जिसमें हम लोग 6 रनर अप आए. तो हमारा स्पेशल thanks है बाबूराव चांदेरे जी को और समीर चांदेरे जी को, जिन्होंने ये टूर्नामेंट ऑर्गेनाइज कराया लेडीज के लिए, जेंट्स के लिए, सारे लोगों के लिए, ताकि सब लोगों को अपॉर्चुनिटी मिले. सब अपना टाइम निकाल के यहाँ पे आते हैं, खेलते हैं और सब लोगों को एक प्राइज मिला यहाँ पे, जिससे कि हमें हमारा टैलेंट शोकेस करने का मौका मिला. और हम लोग बहुत ज्यादा थैंकफुल है श्री बाबूराव चांदेरे जी के लिए और समीर भाऊ चांदेरे जी के लिए. नेक्स्ट टाइम भी वो ऐसी टूर्नामेंट ऑर्गेनाइज करें, हम आशा करते हैं और होपफुली हम लोग जीते. Thank you so much.
मुझे लगता है कि ये जो टूर्नामेंट है, ये टूर्नामेंट इंडिया का सबसे बड़ा टूर्नामेंट है, because 160 team एक टूर्नामेंट में पार्टिसिपेट कर रही है. तो मुझे लगता है ये काफी अच्छा इनिशिएटिव है चांदे सर की तरफ से, समीर चांदे सर की तरफ से. और इसी की वजह से हम लोग फिट रह पाते हैं. साल भर हम लोग फिटनेस मेंटेन करते हैं और इस टूर्नामेंट का वेट करते हैं फ्रॉम लास्ट 3 इयर्स. हमारे एक प्लेयर को player of the tournament, batsman of the tournament का अवार्ड मिला है, जिसकी वजह से और भी हमारे सोसाइटी मेंबर्स चेयर होकर के टूर्नामेंट में पार्टिसिपेट करेंगे.
बहुत नेक्स्ट लेवल का था. बहुत छोटी छोटी बारीक बारीक चीजों का बहुत अच्छे तरीके से ध्यान रखा गया था यहाँ पे. लाइक क्या चीज है, कम्युनिकेशन जो बहुत क्लियर था, रूल्स बहुत क्लियर थे, बहुत ट्रांसपेरेंट तरीके से इस तरह से समीर सर ने इस पूरे पूरे इवेंट को ऑर्गेनाइज किया था. जो कमेटी यहाँ पे काम कर रही थी वो बहुत ज्यादा कोऑपरेटिव, जब भी हम किसी चीज को लेकर के जाते थे वो सुनते थे और बहुत अच्छे तरीके से हमें सपोर्ट करते थे. ये एक बहुत ही एकदम प्रॉपर एक इंटरनेशनल लेवल का एक टूर्नामेंट था यहाँ पे.
हेलो, मैं फर्स्ट ऑफ ऑल thank you बोलना चाहता हूँ समीर जी को और बाबूराव चंद्र जी को कि उन्होंने हर साल ये बहुत ही अच्छा टूर्नामेंट बढ़ाते हैं नियर अबाउट सोसाइटीज के लिए, क्योंकि हर टीम मैच खेलती है लेकिन सोसाइटी कभी मैच नहीं ऑर्गेनाइज करता है कोई. सो ये बाबूराव जी और समीर जी बहुत अच्छी तरह से उन्होंने ऑर्गेनाइज किया है और ये जो इस साल का जो अरेंजमेंट किया है वो बहुत ही बढ़िया है. जैसे उन्होंने बताया कि 160 प्लस टीम्स इसमें इस साल पार्टिसिपेट किया था, 40 वुमेन्स था, 120 नियर अबाउट मेंस था. सो बहुत बढ़िया लगा. इस टाइम हम 6 पोजीशन पे रहे, होपफुली नेक्स्ट ईयर हम विनर रहेंगे. Thank you so much.
This BBSM Season 3 started on 22nd of March and it was the biggest celebration of togetherness between Baner, Balewadi, Mhalunge and Sus. I can say cricket is just like a camera. You need to focus on important, you need to capture the good moments and develop from the negatives. It was really a fun and thrilling experience in BBSM Season 3. We are Nilanchalites and we have secured second runner-up position in this pride. Thank you so much.
जो BBSM tournament हुआ है, जो एवरी ईयर होता है, हम सब ने बहुत इंजॉय किया. अरेंजमेंट बहुत अच्छे थे और जो भी विनर टीम है उन्हें कॉन्ग्रेचुलेट करना चाहेंगे.
और इस तरह के टूर्नामेंट्स और होते रहे हमारे एरिया के लिए, स्पेशली फॉर वुमेन्स, तो वो ज्यादा अच्छा रहेगा।
हेलो, मेरा नाम श्रावी है और फर्स्ट दिन हमने डांस किया था और अभी भी हम मस्ती करके आए थे
बहुत अच्छा।
और हमारी टीम जीत गई। और Cricket में मुझे बहुत मजा आया देखने के लिए। और ये दोनों मेरे फ्रेंड्स, हम तीनों ने बहुत मजा किया। Thank you.